हाय, मी तेजश्री, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचे व्हिडिओ असणारे आहे माझा दिवसभराचा व्लॉग. तर आज आहे संडे आणि आज मी एकटीच घरी आहे, कारण माझे मिस्टर ऑफिसला गेलेले आहेत. त्यांना संडे ऑफ नसतो, त्यांना सॅटर्डे ऑफ असतो. तर ते ऑलरेडी सकाळी सकाळी लवकर ब्रेकफास्ट करून ऑफिसला गेलेले आहेत आणि आता मी एकटीच आहे. सो एकटीसाठी स्वयंपाक करायचा आहे मला. त्याआधी मी हे जे ड्रेस कलेक्शन होतं सो ते तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलं आहे. सो त्याचं शूट करत होते. सो ते करता करता मला खूप उशीर झाला. ॲक्च्युली साडेदहा वाजलेले आहेत सकाळचे आणि आता मला अजून स्वयंपाक करायचा आहे. माझा ब्रेकफास्ट झाला आहे आणि फक्त स्वयंपाक बाकी आहे, ते पण एकटीचाच करायचा आहे. तर चला तर मग कंटिन्यू करा व्हिडिओ. तुमच्यासोबत आजचं रुटीन दिवसभराचं तुमच्यासोबत शेअर करते. आणि खूप घरातलं काम पडलं आहे, सगळंच बाकी आहे काम. आणि आज आमच्याकडे दिवसभर पाऊस पडतोय, म्हणजे कालपासून रात्रीपासून खूप पाऊस पडतोय, सगळीकडेच रादर पाऊस पडतोय. म्हणजे पुण्यातले आहेत त्यांना तर माहितीच असेल, खूप खूप जोरात पाऊस चाललाय आणि सगळी कपडे ओलीच आहेत, कुठलीही कपडे सुकलेली नाही आहेत किंवा खूप थंड हवा आहे, काहीच काम करूशी वाटत नाही आहे. बट it's okay, घरातलं काम तर करावंच लागेल. सो चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आजचा दिवसभराचा व्लॉग जे काही असेल रुटीन ते तुमच्यासोबत शेअर करते. बाहेरचं वातावरण आता हे असं आहे, खूप पाऊस पडला आहे रात्रभर आणि आता सकाळी पण पडत होता. झाडांची अवस्था बघा, इतका पाऊस पडला आहे की तशी झाडं फ्रेश आहेत पण तरी पण त्याची पानं सगळी खाली गळून पडतायत. माती पण त्यातली कुंड्यातली सगळी खाली पडते पावसामुळे. बघू शकता व्ह्यू कसा आहे. कपडे तर सगळी ओलीच आहेत, काही सुकलेली नाही आहेत. सगळे आवरावर करायची आहे. इतका पाऊस पडतोय आणि थंडी पण खूप वाजते सकाळपासून, त्यामुळे जास्त असं काही कामाला उत्साह नाही आहे. बट स्वयंपाक तर करायलाच हवा आणि घरातली छोटी मोठी कामंही करायलाच हवी. तर चला तर मग आता सुरुवात करते स्वयंपाकाला. व्हिडिओ कंटिन्यू करा. आता स्वयंपाकात इथं मी एकटीच आहे, जसं मी आधीही सांगितलं जेवणासाठी. तर मग इथं मी वालीची भाजी बनवते, सुकी भाजी वाल, आणि त्यासोबत भाकरी बनवते. तर इथं आधी वालीला फोडणी देते. वाल मी स्वच्छ निवडून ठेवली होती आणि पाण्यात टाकून ठेवली होती थोडा वेळ, दहा मिनटं. आणि बाजरीची भाकरी करणार आहे त्यासोबत. आणि थोडंसं काल आम्ही आणलेलं श्रीखंड होतं, तर एकटीसाठी दुसरं काय वेगळं करणार, त्यामुळे पटकन क्विक होईल असा मेन्यू ठरवला. आता वाल एका साईडला शिजती आहे तोपर्यंत त्याला छान परतून घेतली आणि ती शिजती आहे तोपर्यंत एका साईडला भाकरी करून घेते. आणि ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे आणि भूक पण खूप लागली आहे, सो पटकन फास्ट स्वयंपाक करून घेतला.
त्यावर झाकणावर थोडंसं पाणी ठेवले मी, जेणेकरून वाफेने पटकन शिजेल. तशी अशी सुद्धा ग वालीची शेंग खूप फास्ट शिजते, तिला काही इतका वेळ नाही लागत. आता भाकरी करून घेतली एक एकटीसाठीच बाजरीची भाकरी केली आहे आणि ती छान झाली आणि भाजी झाली की मग जेवणासाठी घेणार आहे. ऑलरेडी खूप उशीर झाला आहे तोपर्यंत आता भा भाजी अजून रेडी नाही आहे, भाजी शिजते आहे तोपर्यंत घरातलं आवरून घेते. काहीच ते शूट करत होते त्यामध्ये खूप वेळ गेला, त्यामुळे मग घरातलं बाकीचं काहीच आवरलं नाही. तर तोपर्यंत बेड वगैरे आवरून घेते आणि सगळा पसारा तसाच पडलेला होता. सो आधी पटकन थोडंफार आवरून घेतलं, सगळंच एकदम डीप नाही क्लीन करत बसले, पट जेवढं होईल तेवढं पटपट आवरून घेतलं. झाडून वगैरे ऑलरेडी घेतलेलं होतं. त्यानंतर जे काही कपडे धुवायची आहेत ती सगळी एका साईडला गोळा करून वॉशरूममध्ये ठेवून दिली, जेणेकरून आज तर काही धुणार नाही आहे, कारण कालचीच कपडे ओली आहेत, पावसामुळे वाळतच नाही आहेत, त्यामुळे धुणार नव्हते कपडे, फक्त गोळा करून ठेवून दिले जे कुठले धुवायचे आहेत. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा I think. तर थोडा वेळ मस्त असं दुपारचा आराम केला आणि तर सगळ्या लाईट्स लावते. सगळ्यात आधी तर देवाला दिवा लावायचा, म्हणजे देव देवाचा दिवा तसा चालूच आहे, फक्त धूप वगैरे लावायचं आहे. आता मिस्टर येतील माझे, संध्याकाळ झाली, त्यांना मी काही गोष्टी आणायला सांगितलेल्या आहेत. चला चला देवाला दिवा लावते. खूप छान वास आहे या धुपाचा. असं लावायचं यामध्ये धूप स्टँड आहे. तर आज काही मी देवासमोर रा रांगोळी काढलेली नाही आहे, मी विसरले, मला खूप सकाळी उशीर झाला होता ते शूट करताना. सो आता बघूया बाहेरचं वातावरण. आता संध्याकाळचं हे असं काही वातावरण आहे, दिवसभर पाऊस पडून गेलाय खूप. चला तर मग आता चहा करते छान असं. तोपर्यंत ते येतीलच, ते काही चहा घेत नाहीत, ते कॉफी घेतात आणि मी एकटीच चहा घेते आमच्याकडे. तर चला तर आता छानसा चहा करते कडक कडक आणि मग नेक्स्ट बघूया काय करायचं स्वयंपाकात, ते ते आल्यावर ठरवतील. आता इथं दूध थोडंच राहिलं होतं, सो त्याच पातेल्यामध्ये मी चहा करते एकटीसाठी. तर या गरमागरम चहा प्यायला पावसाच्या दिवसात खूप म्हणजे बाहेर पाऊस पडत असताना खूप छान वाटतं घरात गरमागरम चहा प्यायला.
आता यांनी काय काय भाजीपाला आणला आहे बघूया, कारण पावसामुळे तर जास्त भाजीपाला बसला नव्हता ते म्हटले. तर एक मेथीची भाजी त्यांना कुठं मिळाला भाजीपाला काय माहीत, पण त्यांनी आणला, कारण काहीच नव्हतं भाजीला राहिलेलं शिल्लक. त्यानंतरही काही थोड्याशा गोष्टी आणल्या होत्या, इथं काही बिस्किट्स आणली होती. त्यानंतर दूध, रवा वगैरे जे काही संपलं होतं ते मी त्यांना आणायला सांगितलं होतं, टोस्ट वगैरे असं, तर ते आणलं आहे. आणि थोडाफार भाजीपाला आणला आहे, जसं की गवार आणि मेथी वगैरे वगैरे. सो हे सगळं ठेवून दिलं. आणि ही जरा वेगळ्या प्रकारची बिस्किट्स आणली होती, तर ती ट्राय केली मी, छान आहे ते, नानकटाई टाईप. त्यानंतर मग त्यांच्यासाठी कॉफी केली. आणि आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची, तर दुपारची वेळ आहेच थोडी, तर आता फक्त वरण भाताचा कुकर लावला आहे आणि एक एक भाकरी करणार आहे दोघांसाठी. मग झाला डन स्वयंपाक. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ आजचा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, माझे व्लॉग्स आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केले त्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद आणि माझ्या चॅनलमध्ये स्वागत. तर चला तर मग भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.